विटा पालिकेवर कुणाचा भगवा फडकणार?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिकेच्या निवडणुकांना रंग चढू लागला आहे. गाठीभेटी, खलबत, पार्ट्यांची लगबग सुरू झाली आहे. उमेदवारांनी जनसंपर्क सुरू केला आहे. यावेळी पालिकेवर भगवाच फडकणार, पण तो कुणाचा हा खरा प्रश्न आहे. गेली तीन चार वर्ष होणार होणार असं सुरू होतं. इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते व मतदारांना खुश करण्यासाठी खर्च करून मेटाकुटीला आले होते. अखेर निवडणुका सुरू झाल्या. उमेदवारांना अर्ज भरायला सुरुवात केली. विटा पालिकेवर गेली पंचावन्न वर्ष पाटील गटाची सत्ता आहे. पालिका निवडणुकीत टोकाचा संघर्ष झाला, पण पालिकेवर विरोधकांना झेंडा फडकवता आला नाही. आज तागायत पाटील गटाला सत्तेतून खाली खेचता आलं नाही. अशोक गायकवाड यांनी प्रचंड संघर्ष केला, पण त्यांनीही अखेर संघर्ष थांबवून पाटील गटाशी हातमिळवणी केली. अशोक गायकवाड पाटील गटासोबत गेल्यावर बाबर गटाला विट्यात अख्खाचा अख्खा विरोधी गट हाताला लागला. त्यांचा पूर्वीचा गट व अशोक गायकवाड यांचा उर्वरित गट असे मिळून बाबर गट विट्याच्या राजकारणात भक्कम झाला. गत पालिका निवडणुकीत सुहास बाबर यांनी विटा पालिकेवर भगवा फडकवणार आणि मगच फेटा गुंडाळणार अशी शपथ घेतली होती, पण त्यात त्यांना यश आलं नाही. त्यानंतर आता पालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत. यावेळी विटा पालिकेवर भगवाच फडकणार आहे, पण तो कोणाचा हा खरा प्रश्न आहे. आमदार सुहास बाबर हे शिवसेनेत असल्याने त्यांचा झेंडा भगवा होता, तर गतवेळी पाटील गट काँग्रेसमध्ये होता, त्यावेळी त्यांच्या हातात हात होता, त्यांच्याकडे तिरंगी झेंडा होता. यावेळी ते भाजपात आहेत, त्यांच्याही झेंड्याचा रंग भगवाच आहे. कुणाकडेही सत्ता गेली तर पालिकेवर भगवा झेंडाच फडकणार आहे, पण तो कुणाचा फडकणार, पाटील गटाचा की बाबर गटाचा, हा खरा प्रश्न आहे. भाजप व शिंदेंची शिवसेना हे दोन्ही पक्ष राज्याच्या सत्तेत एकत्र आहेत, त्यांची महायुती आहे. विटा पालिका निवडणुकीत मात्र महायुतीच्या दोस्तीत कुस्ती लागणार आहे. या कुस्तीत नेमकं कोण जिंकणार, भाजपात गेलेला पाटील गट की शिवसेनेत स्थिर असलेला बाबर गट, हा खरा प्रश्न आहे. यावेळी विटा पालिकेवर भगवा झेंडाच फडकणार आहे, पण तो बाबर गटाचा की पाटील गटाचा याचा निर्णय जनताच करेल.